अक्षरशः सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोकांनी या महिलेचं कौतुक केलेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला चालत जाताना दिसत आहे, परंतु पुढे जे दिसलं ते पाहून अनेकांनी कौतुक केलेलं आहे. ती चालत जाते आणि त्यानंतर चक्क बैलगाडा इथं तिनं हातात घेतलेला दिसत आहे. अक्षरशः हे दृश्य पाहून या महिलेचं कौतुक सर्वजण करत आहेत. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सीमा पाटील असं या महिलेचं नाव आहे. मित्रांनो, बैलगाडा शर्यत किंवा बैलगाडा चालवणे हे कोणाचंही काम नाही, तर या महिलेनं हे करून दाखवलेलं आहे. खरोखरच या महिलेला एक वाघीणच म्हणायला हवं. ही खरोखरच शेतकऱ्याची वाघीण आहे, अशा असंख्य कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. खरंच यालाच नाद म्हणतात असं सुद्धा अनेक जण म्हणत आहेत. एखाद्या महिलेनं हे करणं खूपच कौतुकास्पद आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.